हॅलो हा साहेब मी वयभुळे देशमुख बोलते हा बाबा मी खूप खूप अभिनंदन खूप छान मार्क्स मिळवले धन्यवाद साहेब गंभीर परिस्थितीमध्येही इतकं सगळं संकट असतानाही छान अभ्यास केला आणि सगळे मार्क्स मिळवले तर मी खूप तुझं अभिनंदन था। हो थँक्यू सर आणि भविष्यातही तुला जे काही शिकायचं असेल आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत हे काही गरज पडली काही मदत लागली तर आम्ही सगळे आहोत हो हो पाठी हो माझ्या जरूरच मी नक्की मोठी होईल माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने आणि तुम्ही सर्वजण माझ्या सोबत असला तर मी नक्कीच हो हो सर हो हो आणि त्यासाठी माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळवा एवढीच अपेक्षा आहे हो हो सर हो हो चालेल थँक्यू